हाय, हॅलो, नमस्कार. मी Sayali pisal स्वागत करते अजून एका आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि खूप दिवसानंतर पुन्हा एकदा आपला ब्लॉग येतोय, तोही एकदम स्पेशल बिर्याणीचा. ॲक्च्युली आम्ही सगळ्या मैत्रिणी इथे फिरायला गेलो होतो आणि तिथून येताना मी एक पॉट म्हणजेच आपण म्हणतो ना एक भांडं घेऊन आले, जे की मातीचं होतं. बंगालमध्ये प्लास्टिक आणि मातीची भांडी भरपूर पाहायला भेटतील, प्लास्टिकची तर काही कमीच नाही आहे. असं म्हटलं एवढं घेऊन आलेली आहे ना, तर त्याची काहीतरी ट्रायल करूयात, बघूयात काय फरक आहे. तर मला स्वस्त भेटलं भांडं, म्हणजे छान होतं. सगळ्यात आधी 2 फुलपात्र तांदूळ भिजायला ठेवलं, म्हटलं तोपर्यंत तांदूळ मस्तपैकी भिजून जाईल. आणि त्यानंतर मग लसूणही सोलून घेतला, कारण एवढंच फक्त याच्यात झंझटचं काम आहे, ते म्हणजे लसूण सोललं. त्यानंतर लसूण आणि अद्रक जे असतं ना ते मिक्सरला बारीक करून घ्यायचं. माझा आवाज थोडासा हे येत असेल, कारण नेहमीप्रमाणे आम्हाला सर्दी झालेली आहे. तरी आता थंडी एवढी नाही आहे, थंडी कमी कमी होत चालली आहे. बाकी माझा किचनवर तर पसारा बघू शकता, कारण सकाळचा स्वयंपाक झालेला होता आणि श्री झोपल्यानंतर दुपारी मी बिर्याणी बनवत होते, कारण ह्या बिर्याणीचा तामझाम ना खूप असतो, तो काय तो जागे असताना करून दिला नसता. तर बघू शकता हे सुंदर भांडं मी घेऊन आलेली आहे, खास बिर्याणी बनवण्यासाठीच घेऊन आलेली आहे. हा व्लॉग मी मंगळवारी बनवला होता आणि आज गुरुवारी सेंड करते. कमेंट्स येतील आज गुरुवार आहे असं आहे तसं आहे, पण ॲक्च्युली हा 2 दिवसापूर्वीचा व्लॉग आहे जो की आत्ता हे होतोय. हे भांडं घेऊन आलेलं तर खूप दिवस झालं, मला एवढं आवडला, पाहता क्षणीच मला आवडलं आणि त्यासोबत ते मला झाकणही भेटलं आहे. आता बघूयात यामध्ये आणि आपल्या नॉर्मल भांड्यामध्ये काय फरक आहे. तसं जर म्हणायला गेलं ना तर मी इथं हंडी पण म्हणजे जी तवली असते का नाही तीही घेतलेली आहे बिर्याणीसाठीच. त्यातही बिर्याणी खूप छान होते, दमही छान बसतो, त्यासोबत तांदूळही एकदम भारी शिजला जातो. दोन्ही भांडी आहेत ज्याचा मी दोन्हीचाही वापर करणार आहे. तर सगळ्यात आधी चिकन घेतलं, त्यानंतर ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये हळद टाकायची, जे आपल्याकडे आहे नाहीत ना घरात मसाले ते टाकायचं. आता मी इथे 2 चमचे धना पावडर टाकलेली आहे, 1 चमचा मिरची पावडर, त्यानंतर 1 चमचा किचन किंग मसाला, माझा चमचा छोटा आहे, त्यानंतर थोडासा घरचा मसाला, लाल तिखट, त्यानंतर काश्मीरी लाल तिखट, मीठ जेवढं तुम्हाला गरजेचं आहे तेवढं, आणि त्यानंतर शाही बिर्याणी मसाला आणि सगळ्यात लास्ट दही. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे जेवढं तुम्हाला छान जमेल तेवढं मिक्स करून घ्यायचं. आता हे पातेलं थोडंसं छोटं आहे, तुम्ही घेताना तुमच्या कडून मोठं भांडं घ्या जेणेकरून व्यवस्थित मिक्स होईल. त्यानंतर त्यामध्ये ॲड करायचं जे की आपण लसूण आणि अद्रक याची पेस्ट बनवली होती ना ती ही तुम्ही डायरेक्ट ह्या म्हणजे जेव्हा तुम्ही याला फ्राय करणार ना तेव्हाही टाकू शकता आणि यामध्ये टाकले तीही काही प्रॉब्लेम नाही. आता मी तर यामध्ये डायरेक्ट मिक्स केले. आता हे जवळजवळ अर्धा तास मॅरिनेटला ठेवायचं आणि जे आपण तांदूळ भिजवले होते ना ते 40 ते 45 मिनटाच्या पुढंच ठेवायचे, जेणेकरून तांदूळ जो भात बनणार आहे ना तो एकदम मोकळा बनेल. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करून ते साईडला ठेवलं आणि त्यानंतर कटिंगची बारी आली. टोमॅटो, त्यानंतर कांदे. आता तुम्हाला जेवढा जास्त कांदा टाकायचा आहे ना तेवढा तुम्ही टाका, मला एवढा सफिशियंट आहे. बिर्याणीमध्ये जेवढा जास्त कांदा असेल तेवढी छान लागते असं म्हणतात, पण मला जास्त कांदा आलेला पण आवडत नाही. म्हणजे जे मी दोन फुलपात्र बनवणार होते ना त्यासाठी हा माझ्यासाठी एकदम सुटेबल आहे आणि मी जास्त लेयर्स वगैरे पण लावणार नाही आहे, त्याच्यामुळे तर मग काही प्रश्नच नाही. मग जेवढे जास्त लेयर्स लावतील ना तेवढा मग कांदा लागतो, पण मी एकच लावणार आहे त्याच्यामुळं मग मी थोडासाच हे केला. त्यानंतर गॅस चालू केला आणि त्यानंतर हे जे भांडण आहे ना आणलेलं ते ठेवलं. पण ह्या भांड्याचं एक आहे, हे भांडं लवकर तापत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना हे वरून अजिबात गरम होत नाही, फक्त खालून भांडं गरम झालं होतं, वरून अजिबात गरम झालं नव्हतं. मला समजलं नाही हे असं कसं झालं आहे, पण जेव्हा मी मिक्स वगैरे करत होती ना तेव्हा खालून गरम होतं, जिथं म्हणजे शिजत होतं आणि वरून एकदम भांडं थंड होतं. असो, सर्दीने आम्ही मात्र जाम झालेलो आहे. त्यानंतर हे जे आहे ना ते सगळं गरम करून घेतलं आणि त्यामध्ये तेल टाकलं. मला वाटलं तेल गरम झालं असेल, पण मी सांगितलं ना हे भांडं तापायला खूप वेळ लागतो. मी अंदाज घेतला जे आमचं दुसरं माझी हंडी आहे ना त्याच्यावरून, त्यामध्ये जे आपले खडे मसाले असतात ना ते सगळे टाकले, म्हणजेच तमालपत्र, त्यानंतर लवंग, जे काही असतील ते मिरी, दालचिनी, इलायची, सगळं सगळं जे काय आहे नाही ते टाकलं. त्यानंतर कांदा ॲड केला आणि कांदा सुट्टा होण्यासाठी थोडंसं मीठ ॲड केलं. मीठ ॲड केलं ना की ते आपोआप सुट्टं होतं. तेल एवढं गरम झालंच नव्हतं, म्हणजे असं पण नाही की नव्हतं झालं, पण जेवढं हवं होतं तेवढं झालं नव्हतं, कारण मला त्याचा अंदाज समजला नाही. त्यासोबत चिकनची भाजी म्हणा किंवा अजून कुठलीही भाजी दुसरी बनवण्यासाठी बेस्ट भांडं आहे. म्हणजे याची जी चव आहे ना ती छान लागते. आपण पुन्हा कुठेतरी आपल्या बॅक गोष्टींमध्ये जात आहोत, म्हणजेच ब्लाऊजचा जरी ट्रेंड घेतला ना तरी तो आधी झालेला असतो. त्यानंतर आधीचे सगळे हे जेवण वगैरे असायचं ते मातीच्या भांड्यात बनायचं, आता पुन्हा तो ट्रेंड आलेला आहे. त्यानंतर ही जी हंडी आहे ना ती मी स्पेशली चिकन बनवण्यासाठी घेऊन आलते. मी तुम्हाला सांगितलं बंगालमध्ये ह्या हंडीचा वापर जास्त होतो. मग त्याच्यामध्ये टाकलं, पाणी तापवायला ठेवलं आणि इकडं त्यामध्ये टोमॅटो टाकला. टोमॅटो मी उभं चिरलं होतं, तुम्हाला बारीक हवं असेल ना तर तुम्ही बारीकही चिरू शकता, असं काही नाही आहे. मी एक टाकलं, तुम्हाला दोन टाकायचं असेल तर दोन टाका. हा जो आमचा अंदाज होता ना तो 2 ते 3 माणसांसाठीचाच होता. त्यानंतर त्यामध्ये जे चिकन होतं ते मिक्स करून घेतलं आणि जे पाणी होतं ना ते पातेल्यातच टाकलं, म्हणजे त्याचा जो लागलेला मसाला आहे ना तो पुन्हा होईल. आता पाणी टाकताना थोडंसं कमी टाकायचं, कारण चिकनला स्वतःचंही पाणी असतं. त्यामध्ये आपण दहीही ॲड केलेलं आहे, त्याचसोबत मग आपण वरून पण पाणी टाकणार आहे. आता या नॉर्मल दुसऱ्या भांड्यांमध्ये ना मी कढईतमध्ये हे करते, त्याला अर्धा तासात होतं, पण ह्याला आहे ना जवळजवळ 45 ते 50 मिनिट लागले हे शिजायला. बाकी दुसऱ्या भांड्यात अर्धा तासात होतं. तर असो, ह्याही गोष्टी सांगितलेल्या बऱ्याच. त्यानंतर हे जे झाकण आहे ना ते ठेवलं, थोडंसं म्हटलं तेल सुटून द्यावं आणि त्यानंतर मग पाणी ॲड करावं. वास तर एवढा भारी येत होता ना. आम्ही सगळे बिर्याणी लवर आहे. चिकनच्या भाजी भाकरीपेक्षा बिर्याणी लवर आम्ही जरा जास्तच आहोत. त्यानंतर यामध्येच पाणी ॲड केलं आणि ते त्यामध्ये ओतलं, म्हणजे व्यवस्थित शिजून जाईल. एवढ्या पाणी सफिशियंट आहे, कारण त्याला स्वतःचंही पाणी बऱ्यापैकी. आता पुढच्या महिन्यामध्ये आम्ही बंगालला बाय बाय करणार आहोत. बंगालच्या खूप साऱ्या आठवणी आहेत. जेव्हा बाय बाय करायची वेळ तेव्हा नकळत साऱ्या आठवणी डोळ्यासमोर तरळतील आणि खरंच डोळ्यात पाणी येईल, कारण या बंगालने आम्हाला थोडीफार का होईना सोबत दिलेली आहे. आणि श्रीच्या सगळ्या ज्या पहिल्या गोष्टी आहेत, म्हणजेच पालथं पडणं, त्यासोबत सरकणं, चालणं, रांगणं, बोलणं, पहिला शब्द तोही सगळा बंगालचाच आहे. तिकडे ते चिकन आहे ना ते शिजण्यासाठी ठेवलं आणि इकडे तोपर्यंत पाणी गरम झालं होतं. मग त्यामध्येही सगळे खडे मसाले ॲड केले. जे आता यामध्ये ना तांदूळ वाफलवायचं आहे, मग तमालपत्र, त्यानंतर दालचिनी, इलायची, लवंग वगैरे आणि थोडीशी यामध्ये टाकली जिरी. जिरी छान लागते, म्हणजे मला आवडते. माझं प्रत्येक भाज्यांमध्ये म्हणा किंवा कशामध्येही जिऱ्याचं प्रमाण जरा जास्तच असतं. तर हे उकळायला म्हणजे याचा थोडासा कलर चेंज होतो, पण लिंबू टाकल्यानंतर तो पुन्हा आहे त्या नॉर्मल कंडिशनला येतो. मग त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं. तेल टाकलं की भात चिकट बनत नाही, एकदम सुट्टा सुट्टा बनतो. मग त्यासाठी तेल ॲड केलं. त्यानंतर मीठ ॲड केलं चवीनुसार. आता हे पाण्याची क्वांटिटी थोडीशी जास्तच असते, त्याच्यामुळे यामध्ये मीठही थोडंसं ॲडजस्ट केलं. मीठ ह्या त्या गोष्टी आहेत ना, त्या तुम्ही तुमच्या प्रमाणाने घ्यायच्या आहेत. पुन्हा एक उकळी काढून घेतली आणि त्यानंतर यामध्ये जे मसाले टाकले होते ना, खडे मसाले, ते काढून घेतले, कारण नंतर जर पुन्हा ते दाताखाली आले ना की मग तिखट लागतं, सगळा फ्लेवरच चेंज होतो. त्याच्यामुळं फक्त तमालपत्र आणि जिरी ठेवली, बाकी जे आहे नाहीत ना ते सगळे मसाले काढून घेतले. तुम्हाला ठेवायचे असतील ना तर तुम्ही ठेवू शकता, असं काही नाही आहे काढायलाच पाहिजे. शेवटी तुमची चॉईस, तुम्हाला कसं आवडतं, कसं खायला आवडतं तसं, पण मी पर्सनली सांगते, बिर्याणी एक नंबर लागते. म्हणजे या भांड्यामध्ये बनवा ह्या पद्धतीने किंवा त्या दुसऱ्या भांड्यामध्ये बनवा, भांड्याचा काही विषय नाही आहे, किंवा पातेल्यात बनवा, बिर्याणी छानच लागते. आणि तुम्ही म्हटलं ना कलर बऱ्यापैकी चेंज होतो, तर तुम्ही बघू शकता असं थोडासा पिवळसर कलर आलेला आहे आणि पाण्याला छान उकळीही आलेली आहे. आता यातले मसाले काढायचे म्हणजे ना तारेवरचीच कसरत, कारण निघता निघत नाही. त्यानंतर थोडंसं लिंबू पिळून घेतलं जेणेकरून कलर पुन्हा चेंज होईल. अर्धा लिंबू पिळून घ्यायचं ह्या पाण्यामध्येच, त्यामुळे मग कलर चेंज होतो आणि आहे त्या स्टेजला पुन्हा येतो. पुन्हा एकदा झाकण ठेवलं मस्तपैकी उकळी येण्यासाठी आणि उकळी आली की त्यामध्ये मग जे तांदूळ आहे ना ते टाकलं. तांदूळ 40 ते 45 मिनटाच्या पुढेच भिजवत ठेवायचं, जेणेकरून जो भात बनणार आहे ना तो छान मोकळा सुट्टा होतो आणि लांबही चांगलाच बनतो. हा भात शिजायला आहे ना अजिबात जास्त टाईम लागत नाही, त्यामुळे त्याच्यावर लक्ष ठेवायचं, सारखं चेक करत राहायचं. उकळी येऊन झाकल्यानंतर 8 मिनटामध्ये भात पूर्णपणे शिजतो. आम्ही तर टायमिंगच लावलेला आहे, म्हणजे मी तर लावतेच. उकळी आल्यानंतर झाकण ठेवल्यानंतर 8 मिनटामध्ये तांदूळ एकदम व्यवस्थित शिजून होतो. तुम्ही बघू शकता आता इथे 80 ते 90% तांदूळ शिजलेला आहे, कारण त्यानंतर आपण दमही देतो, त्याच्यामुळे मग उरला सुरला त्यामध्ये शिजून जातो. चिकनही 80-90% शिजवून घ्यायचं आणि तांदूळही बघू शकता, तांदूळ जो आहे ना तो पूर्णपणे सुट्टा सुट्टा झालेला आहे, असा चिकट अजिबात नाही आहे. आणि हा परातीमध्ये काढून घ्यायचा याच्या मदतीने, कारण मग पाणी यातलं सगळं नितळून जातं आणि सुट्टा सुट्टा भात बनतो. आणि जास्त करून जेवढं मोठ्या भांड्यात ठेवायला येईल ना तेवढंही करा, जेणेकरून तो चिकटणार नाही. तर आमच्या तिघांचं नियोजन होतं आणि आमच्या तिघांसाठी हे एकदम परफेक्ट नियोजन झालं. कमीही पडली नाही आणि जास्तही झाली नाही, फक्त एक प्लेट एक्स्ट्रा शिल्लक राहिली, म्हणजेच तिघांनीही खाऊन मी, माझ्या मैत्रिणीचे मिस्टर आणि हे आमच्या तिघांचं झाल्यानंतर एक प्लेट फक्त शिल्लक राहिली. म्हणजे सगळ्यात मेन म्हणजे कमीही पडली नाही आणि जास्तही झाली नाही. त्यानंतर इकडं चिकनही मस्त शिजलेलं होतं, पाणी सगळं त्याचं आटून गेलतं. मग आहे तसंच ती हंडी खाली घेतली. मी म्हटलं ना मी जास्त लेयर्स वगैरे लावले नाही. हा जो खाली होता तो चिकनचा लेयर आणि त्याच्यावर त्याच्यानंतर हे जो तांदूळ होता ना तो सुट्टा झाला होता, बघू शकता पूर्णपणे सुट्टा झालेला आहे. तो त्याच्यावरून ठेवला. याच्यामध्ये ना मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला, दम लावण्यासाठी, तर तो हे केला, म्हणजे गॅसवर ठेवून दिलं. तर एवढ्या सगळ्यामध्ये तवा चांगला गरम होतो. तर बघू शकता एका ह्याच्यामध्ये एकदम तंतोतंत आमची बिर्याणी बसली. त्यामध्ये थोडंसं वरून मीठ टाकलं, कारण आपण ह्याच्यामध्ये तांदूळ वाफलवताना टाकलं असतं पण ते पाण्यासोबतच जातं. त्यानंतर यामध्ये टाकलं बिर्याणी मसाला, कोथिंबीर जी की महत्त्वाची आहे.
छान लागते. आणि मग याच्यामध्ये ॲड केलं तूप. आता तूप जेवढं जास्त ॲड करायला येईल ना तेवढं करा, कारण तुपाशिवाय बिर्याणी छान लागत नाही. आणि मग जो आहे ना तो कांदा टाकला. आता ह्यामध्ये ना एकदम काळा काळा कांदा वापरतात, जो की मला करपल्यासारखा वाटतो ना, त्यामुळे मग मी तो असाच वापरते. पण मेन बिर्याणीच्या प्रोसेसमध्ये तो एकदम करपल्यासारखा म्हणजे पूर्णपणे फ्राय केलेला असतो. तुम्हाला तसा हवा असेल ना तर तुम्ही तसा टाका. मी माझं सांगितलं, मला आवडत नाही. त्यामध्ये थोडासा ॲड केला फूड कलर, ग्रीन कलर आणि ऑरेंज कलर. त्यासोबत केशर दुधामध्ये मी केशर टाकलं होतं, हे बघू शकता, तेही ॲड करायचं. तुम्हाला हा ऑप्शनल चीज आहे, तुम्हाला फूड कलर वगैरे ॲड करायचे का नाही करायचे, मग तुम्ही तुमच्या याने ठरवू शकता तुम्हाला कोणते कलर ॲड करायचे आहेत. काही लोकांचं असतं कलर हे ते ते, तो शेवटी तुम्ही तुमचं ठरवू शकता. आणि हे सगळं होईपर्यंत तवाही छान गरम झाला होता. मग त्यावर दम देण्यासाठी ठेवला. ॲक्च्युली डायरेक्ट जरी ठेवलं असतं ना तरी चाललं असतं, कारण हे भांडं एवढं गरम होत नाही. मग त्याच्यावर हे झाकण ठेवलं आता, कारण वाफ बाहेर जायला नको म्हणून. याच्यावर जेवढं जड वस्तू तुम्हाला ठेवायला येईल ना तेवढे तुम्ही ठेवा. म्हणजे तुमच्या घरी जर वरुटा किंवा खलबत्ता ह्या गोष्टी असतील ना तर त्या बेस्टच आहेत. माझ्याकडे तर आता नाही आहे. मग मी हे पातेल्यात पाणी भरून ठेवलं आणि त्यानंतर 10 मिनटं ठेवायची. वास तर एवढा भारी येत होतं ना, म्हणजे असं वाटत होतं एवढं केल्यासारखं काहीतरी चांगलं खायला तरी भेटणार आहे. आम्ही खूप पुढे आहोत, म्हणजे चांगलं चुंगलं <laughs> खाणार आहे. त्यानंतर 10 ते 15 मिनटानंतर तसेच ठेवायचं. दम दिल्यानंतर 10 ते 15 मिनटं अजिबात हलवायची नाही. तुम्ही बघू शकता बिर्याणी एकदम मोकळी सुटसुटीत झालेली आहे. म्हणजे असं वाटतच नाही आहे की ही घरी बनवलेली आहे. आता तुम्ही डायरेक्ट उलटीही ताटात करू शकता, पण आमच्याकडे काही एवढं मोठं ताट नाही आहे, त्याच्यामुळं आमचं ह्यानेच चाललं होतं. पण इतकी भारी झाली होती ना, टेस्ट खरंच भारी होती. यावर तुम्ही कोशिंबीर वगैरेही सोबत खाऊ शकता, खरंच सुंदर लागते. आणि जे मी कलर टाकले होते ना ते थोड्या थोड्या तांदळाला आले होते, जे की अजून सुंदर दिसत होते. चिकनही चांगलं शिजलं होतं, त्यासोबत भातही चांगला शिजला होता. बाकी सगळी बिर्याणी ना ओव्हरऑल छान लागली होती. तुम्ही एकदा नक्की ह्या पद्धतीने बनवा आणि मला कमेंट करून सांगा.